नमस्कार मंडळी, वेळ न घालवता विषयाकडे वळूया. तर बांधकाम कामगार भांडी संच योजना यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा? बांधकाम कामगार योजनेअंतर्गत कामगारांना आवश्यक वस्तूंचा संच वितरित करण्याची नवीन योजना सुरू झाली आहे. ह्या संचामध्ये एकूण दहा वस्तूंचा समावेश आहे. ह्या दहा वस्तूंसाठी ऑनलाईन अर्ज, अपॉइंटमेंट कशी घ्यायची किंवा ऑनलाईन अर्ज कसा करायचा ह्याची सविस्तर माहिती आपण पुढील प्रमाणे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अत्यावश्यक संचामध्ये समाविष्ट असलेल्या दहा वस्तू वस्तूंचा संच दिला जातो. त्यामध्ये एक म्हणजे पत्र्याची पेटी असते, दुसरं प्लास्टिकचा स्टूल असतो, धान्य साठवण्याची एक कोठी असते, चार किलो क्षमतेची एक नग असतो, बेडशीट असतं, चादर असते, ब्लँकेट, साखर ठेवण्यासाठी डबा, चहा पावडर ठेवण्यासाठी डबा आणि वॉटर प्युरिफायर जो की अठरा लिटर क्षमतेचा असतो. ह्या दहा वस्तू आपल्याला या किटमध्ये मिळून जातील. ह्या दहा वस्तूंसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सर्वप्रथम तुम्हाला तुमचा कामगार नोंदणी क्रमांक म्हणजे B O C W registration number असणे आवश्यक आहे. तो सगळ्यांकडे ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांच्याकडे असणं गरजेचंच आहे. आता हा क्रमांक मिळवण्यासाठी गुगलवर Maha B O C W profile log in करा, म्हणजे महा बी ओ सी डब्ल्यू प्रोफाईलमध्ये जायचं असं सर्च करा आणि पहिल्या लिंकवर क्लिक करा, जेथे तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून मग तुम्ही प्रोसीड करा, म्हणजे पुढे जा. आता तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, जो आधार संलग्न मोबाईल नंबर आहे त्या नंबरवर ओ टी पी येईल. मग तो आलेला ओ टी पी टाका आणि लगेचच लॉग इन करा. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिसेल. आता हा रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करून घ्या. अत्यावश्यक किटसाठी आता अर्ज करा. आता इसेन्शियल किट किटच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजेच अत्यावश्यक संच वितरण ह्या वेबसाईटवर जा. तुमचा कॉपी केलेला नोंदणी क्रमांक तिथे टाका. या वेबसाईट कुठल्या आहेत हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुमच्या मोबाईलवर आलेला ओ टी पी टाकून व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करा. स्क्रीनवर तुमची वैयक्तिक माहिती दिसेल, त्यावर शिबिर आणि तारीख तुमच्या सोयीनुसार तुम्ही निवडा. पेजवर खाली स्क्रोल करा, शिबिर निवडा, सिलेक्ट अ कॅम्प ह्या विषयावर क्लिक करा. ह्या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये जो कॅम्प, जे शिबिर उपलब्ध असेल त्यापैकी तुमच्या सोयीनुसार जवळचे कुठलेही एखादे शिबिर तुम्ही निवडू शकता. मग शिबिर निवडल्यानंतर अपॉइंटमेंट डेट ह्यावर क्लिक करा.
जर तुमच्या जिल्ह्यात कोटा उपलब्ध असेल तर तुम्हाला तिथे तारखा नक्की दिसतील. जर कोटा उपलब्ध नसेल तर दहा पंधरा दिवसांनी पुन्हा येऊन पुन्हा प्रयत्न करावा, कोटा उपलब्ध दिसेल. मग उपलब्ध तारखांमधून तुम्हाला हवी असलेली तारीख तुम्ही निवडा. अपॉइंटमेंट प्रिंट काढा. तारीख निवडल्यानंतर अपॉइंटमेंट प्रिंट करा आणि ह्या पर्यायावर तुम्ही क्लिक करा. तुमची अपॉइंटमेंट पावती म्हणजे तुमची प्रिंट स्क्रीनवर येईल. ह्याची प्रिंट काढून घ्या किंवा स्क्रीनशॉट व्यवस्थित जपून ठेवा. वस्तूंचा संच कधी आणि कुठे मिळेल ह्याबाबत आता आपण बघूया. तर तुम्ही निवडलेल्या तारखेला तुमच्या पावतीवर म्हणजे जे प्रिंटवर दिलेल्या पत्त्यावर म्हणजे जे शिबिर तुम्ही निवडले आहे त्या ठिकाणी आपले आधार कार्ड आणि ही पावर अपॉइंटमेंट पावती घेऊन तुम्ही जायचं आहे. तिथे तुम्हाला दहा वस्तूंचा अत्यावश्यक असा संच दिला जाईल. अशा पद्धतीची ही माहिती त्या किटबद्दल होती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.